नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीमध्ये सारं काही अलबेल नाही अशी स्थिती पाहायला मिळत होती. मात्र आज अखेर त्यात संजय राऊतांनी एक नवीनच बॉम्ब टाकला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या आम्ही स्वबळावर लढू. याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. या चर्चेत माझ्यासोबत आहेत टॉप न्यूज मराठीचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. या चर्चेला सुरुवात करण्या अगोदर ऐकूयात sanjayraut नेमकं काय म्हणाले.
मुंबईसह नागपूरपर्यंत मी सांगेन, आम्ही स्वबळावर लढू, काय होईल ते होईल, एकदा आम्हाला आजमावायचंच आहे. नागपूरला सुद्धा मी स्वबळावर लढणार आहोत. माननीय उद्धवजींनी आम्हाला तसे संकेत दिले. आत्ताच मी आमचे या शहराचे शिवसेनेचे प्रमुख प्रमोद मानमोडे यांच्याशी चर्चा केली, शिवसेना शहर प्रमुख, आणि असं आमचं ठरत आहे की मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नागपूर असेल, कार्यकर्त्यांना संधी कधी मिळणार? आघाडीमध्ये मग लोकसभा विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांना लढण्याची संधी मिळत नाही आणि त्याचा फटका पक्षाला पक्षाच्या वाढीला बसतो. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये स्वबळावर लढून आपापले पक्ष मजबूत करावे.
सर, मविआत फुरफूर आणि संजय मविआत कुरकुर आणि संजय राऊतांची फुरफूर अशा अँगलने आपण हे लाईव्ह करतोय. संजय राऊतांनी आज तर थेट घोषणाच करून टाकली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, मग त्याच्यामध्ये पुणे, ठाणे, मुंबई, नागपूरच्या निवडणुका ज्या आहेत त्या आम्ही स्वबळावर लढणार आहे.
नक्कीच. मुळातच कसं आहे, प्रत्येक पक्ष मविआतला लोकसभेनंतर जो काही थोडाफार जमीन सोडून वर गेला होता, थोडाफार, म्हणजे काँग्रेसला असं वाटलं की आता तर आम्ही स्वबळावरच लढणार. लोकसभेनंतरच काँग्रेसने मुळात हे ठरवलं होतं की आता बास, आता स्वबळावर. नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला पण वाटलं की यस, आता आपल्याला चान्स आहे, आपण विधानसभेत बाजी मारू शकतो. आणि sharadpawar पक्षाचं तर बोलायलाच नको, कारण की सगळ्यात जास्त उत्तम स्ट्राईक रेट शरद पवारांचा होता. पण झालं असं, जेव्हा जागा वाटप सुरू झालं, शेअरिंग सुरू झालं, त्यावेळी मात्र सगळ्यात मोठा गोळ सुरू व्हायला लागला आणि मग मात्र प्रत्येक पक्षात कुरघोडी सुरू झाल्या. अक्षरशः काँग्रेसला जितक्या जागा लढायच्या होत्या तितक्या जागा लढवता आल्या नाहीत, हे काँग्रेसने नंतर आपल्याला सांगितलं. इव्हन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आम्हाला जिथं लढायचं तिथं देखील मैत्रीपूर्ण लढतीचा विचार केला आणि आपले उमेदवार दिले, असं देखील काँग्रेसनं आरोप केला होता. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या जोडीलाच sharadpawar गटानं मात्र जैसे ते भूमिका ठेवून जेवढ्या वाट्याला जागा आल्या तेवढ्या लढवण्याचा निश्चय केला. आता झालं असं की लोकसभेमध्ये जे एक टिल्टअप आपण म्हणतो की ज्याला एक चांगली उभारी घेता आली मविआला, ती मात्र विधानसभेत घेता आली नाही. विधानसभेत तसं पाहिलं तर सुपडा साफ झाला होता मविआचा.
सगळे मिळून किती बेरीज आहे आता आपण बघितलं तर तो आकडा अत्यंत लाजीरवाणा आहे या मविआसाठी. आणि अशा वेळी तुम्हाला पुन्हा एकदा नव्या निवडणुकांना सामोरं जावं लागते, ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था. त्यामध्ये झेडपी आली, नगरपंचायती आल्या, नगरपालिका आल्या, महानगरपालिका आल्या, पंचायत समिती आल्या. तर एवढ्या सगळ्यांच्या निवडणुका तुम्हाला लढवायच्या असतील तर अशा वेळी पहिल्यांदा तुम्ही एक युनिक असलं पाहिजे. ती युनिटी तुमची लोकसभेनंतर दिसूनच आली नाही. विधानसभेमध्ये अक्षरशः एकमेकांचे वाबाडे तुम्ही काढलेत आणि नंतर तर थेट आरोप प्रत्यारोप सुरू झाले. याच्यावरच प्रत्येक पक्षानं मंथन सुरू केलं. शरद पवारांचं वाक्य आपल्याला आठवतंय, त्यांनी कबुलीच दिली की हो माझं दुर्लक्ष झालं. दुसरी गोष्ट, तिकडे उद्धव ठाकरेंनी या दरम्यान सगळ्यांचीच बैठक बोलावली होती, आमदार खासदार आणखी कोण असतील ते सगळे शाखाध्यक्ष, त्यांचे शाखा प्रमुख वगैरे. त्यातून देखील एक त्यांनी एक मंथन केलं की नाही आता स्वभाव लढणं अत्यंत गरजेचं आहे. राहिलं काँग्रेस, काँग्रेसने तर स्पष्टच केलं होतं की मुळातच आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत, आमचा जो निर्णय आहे तो दिल्लीत होतो. जर उद्या दिल्लीतून आपल्याला असा आदेश आला की आम्हाला स्वभाव लढायचा आहे तर मात्र मग आम्ही कोणाचं ऐकणार नाही, आम्ही स्वभाव लढणार. म्हणजे थोडक्यात काय, सगळ्यांनी स्वभाव लढण्याची आधी भूमिका घेतली होती. आता फक्त जो तो स्वबळाची भाषा करू लागलाय, म्हणून मविआत कुरकुर आणि राऊतांची फुरफुर असं आपण याच्यात म्हटलेलं.
निश्चितच सर, अमोल कोल्हे जे आहेत, अमोल कोल्हेंनी तर पक्षाची जी त्यांची इंटरनल दोन दिवसाची बैठक वाय बी चव्हाण सेंटरला पार पडली, त्या बैठकीमध्ये तर ठाकरे गट झोपेतनं जागा व्हायलाच तयार नाही असं म्हटलं. काँग्रेसला जो कणा आहे तोच जो आहे तो मोठा असं त्या अँगलने त्यांनी विधान केल्याचं देखील पाहायला मिळालं आणि तिथून कुठेतरी मविआत पुन्हा एकदा कुरबुर सुरू झाली का काय असं वाटायला सुरुवात झाली होती.
हम्म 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 नक्कीच. मुळात प्रश्न असा उरतो की त्या दिवशी अमोल कोल्हेंनी जे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनाच घरचा आहेर दिला, त्यावेळी म्हणजे शरद पवार पक्षाची बैठक मिटिंग होती किंवा मंथन होतं, तर त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की आता जे आपले दोन घटक पक्ष आहेत त्यांच्यातला विचार पाहता किंवा त्यांच्यातली दुपळी पाहता आपल्याला स्पेस आहे, आपल्या पक्षाला स्पेस आहे, राष्ट्रवादी शरद पवार गट गटाला स्पेस आहे आणि आपल्यासोबत शरद पवार आहेत, त्यामुळे बचेंगे तो और लढेंगे असं त्यांनी दत्ताजी शिंदेचं आपल्याला आठवते ते वाक्य उच्चारलं होतं. अर्थात अमोल कोल्हे हे नेहमीच ऐतिहासिक त्यांची वाक्यात नेहमी त्यांच्या भाषणामध्ये प्रचलित असतात आणि ती वाक्य घेऊन ते बोलतात. त्याच्यावर मग संजय राऊतांनी काउंटर केला. अर्थात विजय वडेट्टीवारांनी पण त्याच्यावर काउंटर केला. माझ्यामध्ये विजय वडेट्टीवारांनी पण काही प्रतिक्रिया दिलेली आहे.
निश्चितच सर, विजय वडेट्टीवारांनी तर अगदी म्हणजे अकराच्या बैठकीची वेळ असली तर काही नेते दोन वाजताच यायचे असं विधान केल्याचं पाहायला मिळालं. विजय राऊतांची ती विजय वडेट्टीवारांची ती प्रतिक्रिया देखील आपल्याकडे आहे. आपण आपल्या प्रेक्षकांना विजय वडेट्टीवार नेमकं काय म्हणाले ते देखील ऐकूयात.
हो, जागा वाटप करताना उशीर झाला, त्याच्यामुळे विधानसभेत फटका बसला असं वाटतंय का?
नाही, विधानसभेला फटका बसण्याचे अनेक कारण असले तरी हे पण कारण नक्कीच आहे. वीस दिवस आम्ही जागेंचा घोळ ठेवला. नाना पटोले आणि sanjayraut हे दोन प्रमुख नेते त्या ठिकाणी होते, त्यामध्ये आम्ही होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा जर दोन दिवसात संपला असता तर अठरा दिवस आम्हाला प्रचारासाठी आणि प्लॅनिंगसाठी उपयोगी पडले असते. आम्ही कुठलंही प्लॅनिंग करू शकलो नाही, आम्हाला कुठलंही प्लॅनिंग करता आलं नाही. आम्हाला निवडणुकीसाठी तीनही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही. हे अनेक कारणं झाली. त्यामुळं मला वाटतं हे एक मुख्य कारण आहे की जागा वाटपांचा घोळ आणि घालवलेला वेळ याचाही फटका नक्की बसलेला आहे.
हो, याच्यात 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 हे थांबणार आहे, याच्यात शंका येते का काय असं वाटतंय का ह्या सगळ्या जागा वाटपाच्या याच्यात?
औरंगाबाद औरंगाबाद हाय नाही, मी म्हणतो ना, खरं म्हणजे कदाचित प्लॅनिंग आहे का, इतका वाढवलेला, इतके जो वेळ वाया घालवला. बैठकीची वेळ अकरा वाजता यायचं, दोन वाजता अनेक नेते उशिरा येत होते, त्यामध्ये मी कोणाचं नाव घेणार नाही. आणि यामुळं हा बैठकांचा वेळ लांबत गेला. एकेका जागेवरून वारंवार वारंवार त्याच त्या गोष्टी होत गेल्या. कदाचित महाराष्ट्रामध्ये ही जर महाविकास आघाडीची जागेचा घोळ दोन दिवसात संपला असता तर आम्हाला, कारण वीस दिवस या जागा वाटपामध्ये आमचे पूर्ण गेले, तर आम्हाला त्याचा नक्की फायदा झाला असता. परंतु यामध्ये वेळ घालवण्यामध्ये कुठं काही षडयंत्र प्लॅनिंग होतं का अशी शंका घेण्यासाठी घेण्यास हरकत नाही.
निश्चितच सर, विजय वडेट्टीवारांची प्रतिक्रिया ही आपण ऐकली. विजय वडेट्टीवारांनी अगदी नाव घेत म्हटलंय की नाना पटोले आणि संजय राऊतांमधला जो काही जागा वाटपाचा चर्चेचं घोराळ झालं त्याच्यामध्ये वीस दिवस आमचे विनाकारण वाया गेले. अकराच्या बैठकीला हे नेते दोन वाजता येऊन बैठकीला बसायचे आणि त्यामुळे आम्हाला थोडा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय.
नक्की, कारण की अमोल कोल्हेंनी फार मोठं विधान करून काँग्रेसला डिवचलं होतं. ते असं म्हणाले होते की काँग्रेसची मोडलेली जी पाट आहे ती अजून काही सरळ व्हायला तयार नाही. याचा अर्थ या ठिकाणी विजय वडेट्टीवारांना जो काही टोला लगावला गेला म्हणजे काँग्रेसला, तेव्हा विजय वडेट्टीवार म्हणाले की तुमच्या पक्षाचं पहिले बघा, आमच्या पक्षाबद्दल बोलू नका. आणि मग संजय राऊतांना पण त्यांनी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुद्धा अमोल कोल्हेंनी सुनावलं होतं की मुळातच जे काही तुम्ही अजून झोपेतून जागत झालेलं नाहीये. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी दोघांनाही टोचणी बसली, बोचणी बसली. आणि मग विजय वडेट्टीवारांची री जी आहे ती नितीन राऊत यांनी देखील ओढली. नितीन राऊत तर स्पष्टच म्हणाले की आधी आम्ही मुख्यमंत्री कोण होणार याच्याबाबत बोलत बसलो, वादविवाद घालत बसलो. उद्धव ठाकरे तर तुला आठवतंय शरद पवारांच्या समोरच एका कार्यक्रमात ए म्हणजे
तुम्ही जो वोट कराल तो.
तो घोषित करून टाका एकदा, बाबा डोक्याला त्रास नको. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर सुद्धा sanjayraut म्हणाले की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जर घोषित झाला असता तर कदाचित आपल्या बाजून निकाल लागला असता. आणि आता तर थेट नितीन राऊत म्हणाले की नंतर आम्ही कुरघोड्या देखील एकमेकांच्यात केल्या. याचा अर्थ तुम्ही मान्यच केलेत, कबुली दिलीत. आठवत आपल्याला संजय राऊतांनी उदाहरण दिलेलं आहे किशोर जोरगेवारांचं, की जी व्यक्ती आपण घ्यायला पाहिजे होती त्या व्यक्तीला न घेता आपण तिकीट दिलं दिलं नाही, शेवटी भाजपने तिकीट दिलं, निवडून आणलं त्यांना. म्हणजे जी व्यक्ती निवडून येणार होती, विनेबिलिटी होती, तिला जर आपण तिकीट दिलं नाही किंवा मविआत आपण स्वीकारलं नाही तर निश्चितपणे त्याचा फटका बसला. ही अशी एक जागा फक्त ते बोलून दाखवले ना, अशा कितीतरी जागांवर त्यांना बोलता येऊ शकतं असं ते स्वतः म्हणाले. आणि मग मात्र संजय राऊतांनी थेट स्वबळावर लढण्याची भाषा केली. पण या म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमोल कोल्हे जसं बोलले तसं प्रशांत जगताप यांची एक बाईट मला फार एकदम आश्चर्यकारक ते त्यांनी शब्द वापरलाय, पण मला आश्चर्यकारक का वाटते ते आपण पहिल्यांदा बाईट ऐकूयात, नंतर बोलूयात.
sanjayraut साहेब हे शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचे खूप जवळचे सहकारी आहेत, त्याचबरोबर ते पक्षाचे प्रमुख नेते आहेत. तर त्यांना त्यांची भूमिका मांडण्याचा किंवा एकूणच एखादी प्रकारची घोषणा करण्याचा निश्चित अधिकार आहे. पण हे होत असताना महाविकास आघाडी म्हणून आम्ही नुकतीच लोकसभा, विधानसभा या सगळ्या निवडणुकीला एकत्रितपणे सा सामोरं गेलो. लोकसभेत उत्तम यश आलं. दुर्दैवाने विधानसभेत ज्या काही चुकीच्या गोष्टी घडल्या त्याच्यामुळे अपयश आले. पण अशा परिस्थितीमध्ये ज्या निवडणुका जाहीरच झाल्या नाहीत, अजूनही बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टाचे निकालाची तारीख आहे, त्या दिवशी निकाल लागेल का या बाबतीत अजूनही शंका आहे. असं असताना ज्या निवडणुका जाहीरच झाल्या नाहीत त्याच्या बाबतीत आता आपण एकट्याने लढणार आहोत किंवा एकला चलो रे अशा प्रकारची भूमिका मांडणं हे निश्चित आश्चर्यकारक आहे. आमच्यामध्ये कुणीच या ठिकाणी सत्ताधारी पक्षाला या ठिकाणी जवळ करण्याचा किंवा त्यांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये अशी सगळ्या कार्यकर्त्यांची आणि मतदारांची इच्छा आहे. आम्ही एकत्रित लढलो लढलो तर निश्चित या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकू शकतो, हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. पण तरी सुद्धा जर माननीय sanjayraut साहेब किंवा त्यांचा पक्ष जर अशी भूमिका घेत असेल तर महाविकास आघाडी म्हणून किंवा पूर्वीची आघाडी म्हणून आम्ही आम्ही आणि काँग्रेस आणि आमचे समविचारी पक्ष एकत्रित बसून निश्चित योग्य ती एका भूमिका घेऊन निर्णय घेऊ. शेवटी शिवसेना जर बाहेर गेली, मला असं वाटत नाही घेतील म्हणून, कारण की आदरणीय पवारसाहेब हे महाविकास आघाडीचे प्रमुख आहेत, ते सगळ्यांना बरोबर घेऊन निश्चित पुढे जातील. पण दुर्दैवाने जर तशी भूमिका घेतली तर तशी भूमिकेच्या बरोबर या ठिकाणी कुठलाही पक्ष जाणार नाही. काँग्रेस असेल, आम्ही असेल, आम्ही आम्ही एकत्रितपणाने आघाडी म्हणून या भाजपशी निश्चित मुकाबला करू. जातीवादी हुकुमशाही पक्षाला थांबवणं हाच आमचा अजेंडा आहे. भ्रष्टाचारी वृत्ती ही ठेचून काढली पाहिजे अशाच प्रकारची कालही आमची भूमिका होती, आजही आहे आणि उद्या सुद्धा असेल. त्याच्यामुळे शिवसेनेचा जरी काही चुकीचा निर्णय असला तरी त्या निर्णयाबरोबर आम्ही किंवा आमचा एक समविचारी पक्ष जाणार नाही, हे आम्ही या ठिकाणी ठामपणे सांगतो.
पुण्यातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे <clears throat> शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांची बाईट आहे. sanjayraut यांनी स्वबळावर लढण्याची भाषा केलेली आहे. खरं तर ते असं म्हणालेत म्हणजे प्रशांत जगताप की स्वबळावर लढण्याची भाषा करणं हेच मुळात आश्चर्यकारक आहे.
त्याचं कारण असं की sanjayraut आणि जे म्हणजे uddhavthackeray शेवटी यांच्या पक्षाला ज्याचा पक्ष मोठा करण्याचा, वाढवण्याचा, आपल्या कार्यकर्त्यांना तयार करण्याचा अधिकार आहे, त्याबद्दल वाद नाही. पण मग आत्ताच ही मधी स्वबळाची भाषा येणं आणि इतर मविआच्या घटक पक्षाला लक्षात न घेणं हे मात्र आश्चर्यकारक आहे असं त्यांनी थेट म्हटलेलं आहे. त्यामुळे प्रश्न आता संकेत हाच येतो की या सगळ्यांनी मुळात जसं मी आधी म्हटल्याप्रमाणे आधीच ठरवलं होतं, तुला आठवत असेल इथेच नाही महायुतीत सुद्धा हीच कुरबुरी चालू आहे. अजितदादांनी तर विधानसभेची निवडणूक झाल्या झाल्याच एका पुण्यातल्या एका कार्यक्रमात म्हटलं होतं की आम्ही स्वबळावर लढायचा विचार करू म्हणून. भाजपामध्ये ज्या पाच आत्ता नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या, म्हणजे ती काय ते प्राची आल्हाट असतील, पल्लवी जावळे असतील, बाळा ओसवाल असतील, विशाल धनावडे असतील आणि संगीता ठोसर, यांनी काय म्हटलं तुला आठवतंय?
पल्लवी जावळे आहेत, संगीता ठोसर.
त्यांनी असं सांगितलं जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही शिवसेनेतलेच होतात, इतके वर्ष शिवसेनेत राहिलात, मग दुसरा शिवसेनेचा पर्याय का नाही निवडलात तुम्ही? तर उद्या भाजप स्वबळावर लढू शकतो. हे कोण सांगताय? जे शिवसेनेतून भाजपमध्ये चाललेत.
हम्म.
म्हणजे जे ऑलरेडी भाजपमध्ये नुकतेच झाले त्यांना एवढा विश्वास आहे की भाजप स्वबळावर लढू शकेल आणि आम्हाला आमची जागा लढायला मिळू शकेल, तर भाजपमधले किती कॉन्फिडंट असतील? म्हणजे याचा अर्थ हे स्पष्ट आहे की महायुतीत सुद्धा स्वभाव लढण्याची भाषा चालू आहे. इव्हन म्हणजे नाना भानगिरींकडून अशी काही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही, पण त्यांच्या सगळ्या गोटातून असं कळतंय की त्यांनी त्यांनी तर अगदी ऐंशी जणांची नावांची लिस्ट तयार केलेली आहे आणि त्यातले चाळीस टक्क्यांना तिकीट मिळणार आणि वीस टक्के नक्कीच निवडून येणार. आणि नाना भानगिरीं तुला आठवतंय हे पाच जण जाण्याआधीच एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती किंवा काहीतरी माहिती दिली होती, त्यात ते म्हणाले होते हे जरी पाच जण भाजपमध्ये गेले असले तरी ती शिवसेनेची अधिकृत जागा आहे आणि शिवसेनाच त्या जागेवर दावा करणार. म्हणजे मुळातच यांना शिवसेनेत का जायचं नव्हतं याची कारणं वेगळी आहेत, पण या सगळ्यांना भाजपकडे का जायचंय याचं कारण स्पष्ट झालेलं आहे की भाजप स्वबळावर लढणार आणि आपल्याला तिकीट मिळणार आणि आपल्याला संधी मिळणार म्हणून आणि म्हणूनच.
निश्चितच सर, संजय राऊतांनी तर महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या स्वबळावर लढू असं म्हटलं, अगदी नगरपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका. मात्र ज्या प्रमुख चार शहरांचा त्यांनी उल्लेख केला होता त्या प्रमुख चार शहरांमध्ये मग अगदी मुंबई, नागपूर, पुणे, ठाणे या ठिकाणी जी दोन हजार सतराची शेवटची निवडणूक होती त्या निवडणुकांमध्ये नेमकं शिवसेनेचं संख्याबळ कसं होतं आणि एकंदरीत त्या महानगरपालिकेतलं संख्याबळ कसं होतं हे देखील आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूयात.
हा नक्की नक्की नक्कीच नक्कीच बृहन्मुंबई महानगरपालिका आपण बीएमसी म्हणतो, दोनशे सत्तावीस जागा दोन हजार सतराला, त्यामध्ये शिवसेनेला चौऱ्याऐंशी आणि भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या होत्या.
सुरुवात अर्थातच मुंबईपासून करूयात सर, मुंबईतली काय स्थिती?
अगदी काटेकी टक्कर झाली होती. दोन किंवा तीन जागा जर निश्चितपणे जर भाजपच्या जास्त आल्या असत्या तर आता जो गेली पंचवीस वर्षांचा इतिहास आहे शिवसेनेचा महापौर असण्याचा, तो इतिहास बदलला असता. काँग्रेस एकतीस, राष्ट्रवादी नऊ आणि मनसे सात, समाजवादी पक्ष सहा, एम I am दोन, अखिल भारतीय सेना एक आणि अपक्ष पाच अशी ही दोनशे सत्तावीस जागांची भूमिका त्या ठिकाणी बघायला मिळाली. शिवसेनेकडे चौऱ्याऐंशी त्यावेळी नगरसेवक होते. दोन हजार सतरा आणि दोन हजार चोवीस, सात आणि सात तेरा, म्हणजे आठ वर्ष झाले आता आपण गृहीत धरू, आणि दोन हजार पंचवीस चालू आहे म्हणून या आठ वर्षामध्ये बरंचसं पाणी पुलाखालनं वाहून गेलेलं आहे. कारण शिवसेनेची शकल झाली दोन हजार बावीस मध्ये आणि त्यानंतर आपल्याला आठवत असेल की अक्षरशः नगरसेवकांचे लोंढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून शिवसेना एकनाथ शिंदे गटात गेले, नंतर ती अधिकृत शिवसेना झाली, मग मात्र आणखी पुन्हा एकदा शिवसेनेतले म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातले नगरसेवक सोडून गेले आणि शिवसे एकनाथ शिंदेच्या शिवसेना जाऊन मिळाली. त्यामुळे आता मूळ आकडा मुंबईतला जो शिवसेनेचा चौऱ्याऐंशी होता दोन हजार सतराला, तो आता किती आहे हे तुम्हाला आम्हाला सांगताच येत नाही. इतकी वाईट परिस्थिती आहे. आणि की त्यांच्या सगळ्यांची टॅली करणं, ते लक्षात ठेवणं, त्या ते नेमके कोण गेलेत आणि आणखी कोण जाण्याच्या मार्गावर आहेत हे कुणालाही सांगता येणार नाही. दुसरी गोष्ट, जर आपण मुंबईचा विचार केला तर मुंबई म्हणजे शिवसेना हे एकेकाळचं समीकरण बनलं होतं आणि अक्षरशः मुंबई म्हणजे शिवसेनेचं म्हणतो ना आपण माहेरघर की होम पिच, होम ग्राउंड, त्याच शिवसेनेची दोन शकलं झाली. विधानसभेला देखील जितक्या म्हणाव्या तितक्या जागा शिवसेनेला मुंबईत जिंकता आल्या नाहीत, लोकसभेला देखील जितक्या म्हणाव्या तितक्या जागा जिंकता आल्या नाहीत. मला तर आठवतं एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे अगदी समसमान जागा मुंबईतल्या झाल्या होत्या. याचाच अर्थ तिथे दोन्ही शिवसेना समांतर चालत होत्या आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंना कोणत्याही परिस्थितीत यंदा महापालिकेवर विजय मिळवणं गरजेचं आहे, कारण की ते किंवा शिवसेना असं वाटतंय की शिवसेना खरी कुणाची याचं उत्तर महानगरपालिकेत मिळणार आहे. लोकसभेत मिळालं का तर नाही मिळालं असं त्यांचं मत आहे, विधानसभेत मिळालं का तर नाही मिळालं असं मत आहे, मग आता महानगरपालिकेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत जर तुम्हाला या ठिकाणी शिवसेना कोणाची सिद्ध करून दाखवायचं असेल तर तुम्हाला स्वभाव लढावं लागेल. त्यामुळे sanjayraut हे बिनधास्तपणे बिनदिक्कतपणे जर मीडिया समोर येऊन म्हणतायत की आम्ही स्वभाव लढणार, तर निश्चितपणे त्यांनी त्याप्रमाणे टार्गेट ठेवलेलं आहे.
सर, निश्चितच नागपूर महानगरपालिका सुद्धा आम्ही स्वबळावर लढू असं sanjayraut म्हटले. या नागपूर महानगरपालिकेतली शिवसेनेची स्थिती दोन हजार सतराला म्हणावी अशी काही खास नव्हती, त्यामुळे नागपूर महानगरपालिकेत कसं संख्याबळ होतं आणि कशी शिवसेनेचे नगरसेवक होते?
नक्कीच विदर्भातला पट्टा नागपूर, आणि नागपूर म्हटलं तर पुन्हा मुळात तिथे संघाचा प्रभाव, त्यात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहिलेले, आता मुख्यमंत्री झालेले devendrafadnavis, नितीन गडकरी, ही सगळी मोठी तिथे ताकद भाजपची.
हम्म
काँग्रेसचं देखील तिथे वर्चस्व आहे, नितीन राऊतांसारखे असतील, वडेट्टीवार असतील, इव्हन आपण अगदी भंडारा किंवा विदर्भातलाच मी म्हणतो नाना पटोले असतील. तर अशा वेळी त्या ठिकाणी जर पाहिली परिस्थिती तर काँग्रेसला सुद्धा तीसचा आकडा गाठता आला नव्हता दोन हजार सतराला, एकोणतीस जागा काँग्रेसला मिळाल्या होत्या.
बसप त्या ठिकाणी त्या पट्ट्यात बसप बऱ्यापैकी आहे, म्हणजे बहुजन समाजवादी पक्ष, बहुजन समाज पक्ष सॉरी, तर त्यांना दहा जागा मिळाल्या होत्या, राष्ट्रवादीला एक आणि अपक्षाला एक, आणि शिवसेनेला जागा होत्या फक्त दोन आणि भाजपच्या जागा होत्या एकशे आठ. अबकी बार सोपार जे पुण्याबद्दल म्हणतात ना, ते नागपूरला त्यांनी दोन हजार सतरा मध्ये करून दाखवलं होतं. एकशे आठ जागा भाजपच्या होत्या, एकशे आठ नगरसेवक भाजपचे होते. तिथे शिवसेनेची जागा जागा किती होती? दोन. आता प्रश्न मला उरतो, ते दोन जरी नगरसेवक त्या काळात दोन हजार सतराला निवडून आले, आता दोन हजार पंचवीस आहे, त्या दोन नगरसेवकांचं आणखी किती नगरसेवक निवडून आणण्याची ताकद तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहे, हा प्रश्न पडतोय. त्यामुळं नागपूर आम्ही स्वबळावर लढणार असं जे म्हणतायत, मग नागपूरमधल्या तुम्ही जिल्हा परिषद लढवणार, पंचायत समित्या लढवणार, नगरपालिका काय असतील जिल्ह्यातल्या, नगरपंचायत असतील का महानगरपालिका लढवणार, नेमका तुम्ही कॉन्सन्ट्रेट कशावर केले? पण संजय राऊतांनी म्हटल्याप्रमाणे ते त्यांचा महानगरपालिकेवर जोर आहे, त्यामुळे अवघ्या दोन नगरसेवक असलेल्या नागपूर विधान महानगरपालिकेमध्ये आम्ही स्वबळावर लढण्याची भाषा जी संजय राऊत करतायत हे मला थोडंसं कपोलकल्पित वाटतं किंवा अतिशयोक्ती वाटतं.
निश्चितच सर, आता पुण्याचा जर आपण विचार केला तर एक काळ सर राजकारणाचा असा होता की एक या पुणे शहरातनं चार चार आमदार शिवसेनेचे निवडून गेले होते. आजची स्थिती अशी आहे की शहरामध्ये एकही शिवसेनेचा आमदार नाही आणि जी शिवसेना एकेकाळी उपमहापौर पदापर्यंत पुणे महानगरपालिकेत पोहोचली होती त्या शिवसेनेला अवघे दहा नगरसेवक निवडून आणता आले आणि आता तर पक्ष फुटल्यानंतर बदललेली सगळी स्थिती आहे. त्यामुळे पुण्यातली कशी समीकरण आहेत?
नक्कीच पुणे आणि मुळातच या पुण्यामध्ये सर्वात जास्त कुणाला संधी होती तर आपण पाहिलेलं आहे, मुळात शिवसेनेला चांगल्या पद्धतीने संधी होती पुन्हा एकदा कमबॅक करण्याची. पुण्यावर बाळासाहेब ठाकरेंचं विशेष प्रेम होतं. पण आपण जर दोन हजार सतराचा जर निकाल पाहिला तर त्या ठिकाणी अवघे दहा नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले होते आणि भाजपचे सत्त्याण्णव. म्हणजे अर्थात गिरीश बापट त्या ठिकाणी होते तेव्हा होते, आणि गिरीश बापटांची तर इच्छा होती आत्ता अगदी म्हणजे त्यांचं निधन होण्यापूर्वी सुद्धा त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये शंभरच्या पार आपल्याला यावेळी जायचंय, बरोबर. एनसीपी म्हणजे राष्ट्रवादी जेव्हा एकसंध होती तेव्हा एकोणचाळीस जागा राष्ट्रवादीच्या निवडून आल्या होत्या, काँग्रेसला देखील नऊ जागा मिळाल्या होत्या. आणि एम एन एस म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जिने एकेकाळी डबल डिजिटमध्ये त्या ठिकाणी निवडून आलेली ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती, ती आता दोन आकड्यांवर म्हणजे दोनच अंकावर आली आहे, म्हणजे फक्त एक डिजिटवर आलेली आहे. आणि अदर जर आपण म्हटलं तर एम I am पाच, एम I am आणि आणखी चार. प्रश्न आता उरतो, आपण छोटे छोटे पक्षांकडून जाऊयात. एम एन एस जर आपण म्हटलं म्हणजे महाराष्ट्र निर्माण सेना, जे वसंत मोरे आणि साईनाथ बाबर जय विरूची जोडी जी एकत्र होती ती देखील आता फुटली. आता मनसेचं केवळ एकमेव नगरसेवक उरलेत साईनाथ बाबर. अर्थात हे सगळे माजी नगरसेवक आहेत, त्यामुळे ते आता नगरसेवक आहेत असं म्हणताच येणार नाही. दुसरी गोष्ट काँग्रेस, एकेकाळी काँग्रेस सुरेश कलमाडी आणि पुणा हे जे समीकरण होतं, नंतर पुणे पॅटर्न झाला, मग तिथून सगळं ते कोलॅप्स होत गेलं आणि मग काँग्रेसच्या हातातून सगळी सत्ता निसटत गेली आणि अक्षरशः बीजेपीनी सत्त्याण्णव जागा या ठिकाणी निवडून आणल्या. याच्यात सगळ्यात मोठा फटका बसला तो शिवसेनेला.
ज्यांच्या केवळ दहा जागा निवडून आल्या. अशी शिवसेनेची परिस्थिती दहा दोन हजार सतराला. आणि आता संजय राऊत म्हणतात की आम्ही पुण्यामध्ये स्वबळावर लढणार. पण संजय राऊतांना हे ठाऊक आहे की आता जर खरंच शिवसेनेचे त्यांचे काउंट करायचे म्हटले नगरसेवक तर त्यांच्याकडे नगरसेवक उरतायत फक्त तीन. त्यामध्ये तिघं कोण, तर पृथ्वीराज सुतार, दुसरी गोष्ट श्वेता चव्हाण आणि संजय भोसले. मग उरलेले सात कुठे आहेत? अविनाश साळवे हे विधानसभेला इच्छुक होते, त्याचवेळी त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, भले त्यांना तिकीट मिळालं नव्हतं पण ते काँग्रेसवासी झालेले आहेत. नंतर नाना भानगिरे, जेव्हा शिवसेनेची शकलं झाली तेव्हा नाना भानगिरे यांनी चौथा सुभा थाटला. ते स्वतःच त्या एकमेव नगरसेवक होते जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून बाहेर पडले, एकनाथ शिंदेना त्यांनी साथ दिली, डायरेक्ट पक्षाचे शहर प्रमुख झाले आणि आता ते तिकडे आहेत.
शहर
म्हणजे गेले दोन. आणखी काय झालं तर परवा आपण बघितलंच, महापालिकेच्या तोंडावर, अगदी निवडणुकीच्या तोंडावर, अर्थात निवडणुका एप्रिल मे मध्ये असतील पण आता तोपर्यंत आपली घडी व्यवस्थित बसावी, आपण भाजपमध्ये गेल्यास एक तीन चार महिने झालेत असं तरी किमान लोकांना कळावं, यासाठी प्राची आल्हाट, पल्लवी जावळे, विशाल धनावडे, संगीता ठोसरे आणि बाळा ओसवाल हे पाचही नगरसेवक भाजपवासी झाले. आता यांनी भाजपवासी होताना कारणं काय सांगितली की आम्हाला ठाकरे गटांच्या विरोधात, ठाकरेंच्या विरोधात काही टीका करायची नाही, त्या पक्षावर काही टीका करायची नाही आणि जो उठसूट फक्त त्या पक्षावर टीका करतो त्या पक्षात काही जायचं नव्हतं म्हणून आम्ही गेलो कुठे, भाजपमध्ये. पण त्यातलेच काही नगरसेवक आपल्याला असं म्हणतात की मुळातच भाजप स्वबळावर लढू शकतं. तिकडे नाना भानगिरेंनी स्पष्ट केलं होतं की बाबा तुम्ही जरी भाजपमध्ये गेलात तर त्या जागा शिवसेनेच्या आहेत, त्यामुळे त्या जागा आम्हीच लढवणार, म्हणजे महायुतीमध्ये जाऊन सुद्धा तिथे मिठाचा खडा पडलेलाच आहे. आणखी एक महत्वाची गोष्ट की हे जे पाच जण आहेत या पाच जणांपैकी परवा पण आपण एक बातमी केली होती, त्यात असं हे म्हणाले की तुमच्याकडे जे तीन उरलेत त्यांना जपा. याचा अर्थ प्रश्न असा उरतो की मुळातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे फक्त तीन नगरसेवक आहेत पुण्यात, ते पण माजी नगरसेवक. तर संजय राऊत इथं देखील कोणत्या बळावर ही भाषा करतात की आम्ही स्वबळावर लढू?
निश्चितच सर, आता या सगळ्या संजय राऊतांनी जी चार शहरं घेतली होती, ज्यांची नावं त्यांनी थेटपणे सांगितली, त्यातलं अखेरचं शहर अर्थातच ठाणे शहर. या ठाण्याने नेहमी शिवसेनेला साथ दिली. सतीशचंद्र सिंह प्रधान ठाण्याचे पहिले शिवसेनेचे महापौर देखील झाले होते आणि त्यानंतर एकनाथ शिंदेचा बंड झाल्यानंतर राजन विचारेंच्या पत्नी सोडल्या तर सगळे नगरसेवक हे एकनाथ शिंदेबरोबर आले होते.
बरोबर बरोबर,
त्यामुळं आत्ताची तिथली स्थिती काय?
नक्कीच ठाण्यात एकूण एकशे एकतीस जागा येतात, शिवसेनेकडे आता सदुसष्ट दोन हजार सतराला निवडून आले. आता त्यातले किती आहेत हा प्रश्न शिवसेनेचेच उत्तर देऊ शकते. राष्ट्रवादी चौतीस, भाजप तेवीस, काँग्रेस तीन, एम I am दोन आणि आदर दोन. प्रश्न हा उरतो संकेत की आता मुळातच या पाच वर्षामध्ये दोन हजार सतराला जरी शिवसेनेचे सदुसष्ट निवडून आले तरी जेव्हा शिवसेनेची शकल झाली, शिवसेना फुटली, तेव्हा ज्यांनी शिवसेनेतून बंड केलं तेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि नंतर तब्बल दोन ते अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते. शिवाय आता महायुतीच्या सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री आहेत. ते मुळात ठाण्याचे, कोपरी पाच पाखाडी त्यांचा मतदारसंघ, त्यामुळे ठाण्यावर वर्चस्व हे अर्थातच एकनाथ शिंदेचं आहे. आणि आता आपण लोकसभा विधानसभेला ज्या जागा निवडून आल्या त्यात जरी पाहिलं तरी शिवसेना एकनाथ शिंदेचे चांगल्या पद्धतीनं तिथं निवडून आलेले आहेत. प्रश्न हा उरतो, जर त्या ठिकाणी आता एकनाथ शिंदेचं वर्चस्व आहे तर इथे sanjayraut किंवा त्यांच्या पक्षाला किती स्पेस आहे हा प्रश्न नेहमीप्रमाणे उरतोच. त्यामुळे आता ठाणे आणि मुंबई या दोन महानगरपालिकांमध्ये खरं आव्हान हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला ठाकरे गटाला आहे. राहिली पुण्याची गोष्ट, पुण्यामध्ये सगळ्यात मोठं आव्हान हे भाजपचं असेल, कारण की तुमचेच मुळातले उरले सुरलेले नगरसेवक देखील भाजपत गेलेले आहेत. त्यामुळं त्यांनाच मैदानातून बाजूला करण्यामध्ये ताकद तुम्हाला खर्च करावी लागेल. आणि अजून महानगरपालिकेची निवडणूक लागली नाही तेव्हा इनकमिंग आउटगोईंग काय होईल हा विषय वेगळाच आहे. म्हणजे जसं ते म्हणाले तुम्ही तिघं जपा, आता तिघांपैकी अर्थात ते जर एकनिष्ठ पक्षाचे असतील तर ते राहतील, त्यांच्या एकनिष्ठतेबद्दल आपल्याला काहीच म्हणायचं नाहीये. पण जे पाच जण गेलेले आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे, म्हणजे कुठेतरी संशयाची सुई या ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट, आत्ता जे काही पाच आपण महानगरपालिकांचा विचार केला, अगदी विस्तृत स्वरूपात आपण तिथली आकडेवारी सांगितली असली तरी देखील पण जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपंचायती, तुला आठवत असेल पंचायत समित्यांमध्ये सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रात भाजप नंबर वन राहिलेला आहे. जिल्हा परिषदा सुद्धा सगळ्यात जास्त त्यांच्या ताब्यात आहेत, त्या खालोखाल राष्ट्रवादीकडे आहेत. सो या आता राष्ट्रवादीची पण परिस्थिती वेगळी, आपण त्याच्यावर एक लाईव्ह करणार आहोत, आपण करू नक्कीच. राष्ट्रवादीमध्ये आता इतकी भयानक परिस्थिती आहे की रोहित पवार वर्सेस जयंत पाटील अशी त्या ठिकाणी दिसते.
हम्म.
म्हणजे फुटलेल्या राष्ट्रवादी, फुटलेली राष्ट्रवादी सुद्धा फुटणार, सॉरी उरलेली राष्ट्रवादी सुद्धा फुटणार की काय, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि devendrafadnavisanची कालची मुलाखत तर स्पष्टपणे सांगतेय, फडणवीस आणि sharadpawar एकत्र येऊ शकतात का, तर त्यांनी उत्तर दिलंय की दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रात काहीही घडू शकतं.
काही होऊ शकतं.
तुला आठवत असेल ज्यावेळी तुम्ही राष्ट्रवादी सोबत जाणार का असं देवेंद्र फडणवीसांना विचारलं गेलं होतं तेव्हा नो नाईन एव्हर म्हणाले हेच फडणवीस आता थेट म्हणतायत की महाराष्ट्राच्या राजकारणात काहीही होऊ शकतं. त्यामुळे हे काहीही सांगता येत नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची भाजपशी वाढणारी जवळीक, एकनाथ शिंदेंनी त्याच्यावर घेतलेला आक्षेप, अजितदादा पवारांना सोबत घेतल्यानंतर भाजपची वाढलेली ताकद आणि sharadpawar पक्ष फुटीच्या मार्गावर, या सगळ्या गोष्टींचा विचार करता येणारी महानगरपालिका निवडणूक कुठल्याही पक्षासाठी सोपी नाहीये. कोण कुठल्या पक्षातून लढणार आहे याचं उत्तर त्या पक्षश्रेष्ठींना सुद्धा देता येणार नाही अशी परिस्थिती.
निश्चितच सर, अगदी जाता जाता आपण अगदी एक शेवटचा प्रश्न घेऊयात की जर महाविकास आघाडी एकसंध म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढली असती तर ठाकरे गटाची लढत जी आहे ती अर्थातच भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेबरोबर झाली असती. मात्र आता हे तिघा आणि हे दोन अशा पाच जणांसोबत लढत होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा वेळी ठाकरे गटाचा जो निभाव आहे तो यांच्यासमोर लागणं कितपत शक्य आहे किंवा काय आव्हानं असतील?
नक्कीच, म्हणजे मुळात आपलेच मित्र आपलेच पक्ष बन शत्रू बनवलेले आहेत, बनवतील अशी परिस्थिती जर निर्माण होऊ शकते जर ते स्वभाव लढायला लागले तर.
आणि तसं जर केलं तर तुम्हाला राष्ट्रवादीचा पण सामना करायचा आहे, तुम्हाला काँग्रेसचा पण सामना करायचा आहे, शिवाय महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाचा. आणि एवढं तुम्ही विधानसभेच्या निकालानंतर करू शकता का? मुळातच तुमची शक्ती कुठे खर्च झाली? विधानसभेच्या निवडणुकीत आपण जर पाहिलं तर तुम्हीच तुमच्या घटक पक्षातील एकमेकांच्या तांगड्या ओढण्यात तुमचे तुमची सगळी शक्ती खर्च पडली होती. त्यामुळे आता एकत्र लढलात तर निश्चितपणे काहीतरी चित्र वेगळं दिसू शकतं. पण जर स्वबळावर लढायचा प्रयत्न केला तर पुन्हा एकदा तोच प्रकार पाहायला मिळू शकतो जो विधानसभेत पाहायला मिळाला.
निश्चितच एकंदरीत आता आज संजय राऊतांनी घोषणा केल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होते की काय अशीच एक स्थिती जी आहे ती निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. आगामी काळामध्ये आता शिवसेना ठाकरे गट जर वेगळा लढला तर त्याचा फटका कुणाला बसतो हे पाहणं देखील महत्वाचं आहे. प्रकाश आंबेडकरांनी तर स्पष्टपणे सांगितलंय की हा महाविकास आघाडी तोडण्याचा निर्णय हा आदित्य ठाकरेंच्या फायद्यासाठी घेतला गेलाय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ठाकरे गटाची वाटचाल कशी राहणार हे पाहणं महत्वाचं आहे. आणि या सगळ्या विषयातल्या अगदी अपडेट जे आहेत ते आम्ही अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.